पहलवान अजिंक्य वालुगडे सिरवली. सात वरती भैरनाथ जोगेश्वर प्रसन्न उंची ठाणे. आठ वरती पिंगळजा प्रसन्न कुमारी क्रांती प्रवीण जगदाळे पिंगळी बुद्रुक आणि नऊ वरती मेसान
मेजर सुलतान ग्रुप नातेपुते शाहिद मुलानी हॉटेल सागर या ठिकाणी आगमन होतंय. ज्याने या बैलगाडी शर्यत क्षेत्राच्या माध्यमातून या ठिकाणी चल भावा सिटीत मा zeemarathi fame कार्यक्रमामध्ये सुंदर असं पदार्पण केलं आणि बैलगाडी शर्यत साता समुद्रापारायला नेली. याचा लोहारी गावचा अथर्व जगताप या ठिकाणी उपस्थित झाला. त्यांचं या ठिकाणी समस्त सातेवाडी ग्रामस्थांच्या वतीनं मनपूर्वक असं स्वागत आहे. आता सुंदर गाडी पळवली मोन्या ड्रायव्हर दुधेबावी कराणी, त्याबद्दल हनुमान सेठ चव्हाण यांच्याकडून मोन्याला पाचशे रुपये एक हजार रुपयाचा इनाम आहे ऑनलाईन. विक्रम भैया खता सुट्टी मेकर यांच्याकडून या ठिकाणी मोन्याला पाचशेचा इनाम आहे, तोही त्यांच्या.
उंची ठाण्याची मेघासाठी. ए बाबा चल भावा सिटीत निघालोय आम्ही. ज्यावेळी गरज लागणार आहे अथर्व अथर्वला मतांची, त्यावेळी बैलगाडी मालक आपण याला या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद द्यायचा आहे. ज्या ज्यावेळी गरज लागेल त्या त्यावेळी आमच्या माध्यमातून आम्ही तुम्हाला सांगत जाऊ. परंतु या ठिकाणी हा कार्यक्रम पाहिला पाहिजे. रोज रात्री साडेनऊ वाजता या ठिकाणी चल भावा हा झी मराठीवरती कार्यक्रम असतो आणि व्हॉट्सअपवरती या ठिकाणी वोटिंगसाठी लिंक सोडलेली आहे. आत्ताच्या स्थितीला या ठिकाणी पाच हजार रुपयाचं पाच हजार मताचं लीड या ठिकाणी अथर्वसाठी आहे. त्याबद्दल या ठिकाणी जोरदार टाळ्या, कारण पाच हजाराचं लीड तुटायला वेळ जात नाही, महाराष्ट्रातून मतदान होत असतंय. त्यामुळं आपण जास्तीत जास्त या ठिकाणी अथर्वसाठी वोटिंग करून अथर्वला या बैलगाडी क्षेत्राला एक नवी ओळख करून देण्यासाठी आपण त्यांना सहकार्य करायचं आहे.